राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त Vanchit बहुजन आघाडीनं आरक्षणावर भाष्य करणारे बॅनर्स लावलेले आहेत. हे बॅनर्स सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. संभाजीनगरमध्ये Vanchit बहुजन आघाडीनं हे बॅनर्स लावलेले आहेत आणि याची सर्वच स्तरातून चर्चा होते आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त Vanchit बहुजन आघाडीने छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकमध्ये जो एक बॅनर लावला आहे तो एक चर्चेचा विषय ठरत आहे. आपण पाहू शकतो की सध्या ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भातला जो काही वाद सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर हा लावण्यात आलेला बॅनर चर्चेला जात आहे. या बॅनरमध्ये आपण पाहू शकतो की मायक्रो ओबीसी साठी रोहिणी आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात याव्यात असा ठराव ही परिषद करीत आहे असं लिहिले आहे. त्याचबरोबर काँग्रेस आणि PV Narasimha Rao सरकारने लागू केलेले LPG धोरण हेच आरक्षण समाप्तीस मुख्य कारण आहे. भाजप तेच धोरण चालवत आहे, त्यामुळे आता खाजगीकरणात आरक्षणाची तरतूद करण्यात यावी यासाठी लढा उभारण्याचा ठराव ही परिषद करीत आहे. SC ST प्रमाणे ओबीसींना घटनात्मक आरक्षणाची तरतूद करण्यासाठी संसदीय तसेच न्यायालयीन लढा लढणार असल्याचा ठराव ही परिषद करीत आहे. अशा पद्धतीचं बॅनर या ठिकाणी शुभेच्छा म्हणून लावण्यात आलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर या बॅनरची आता मोठी चर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये होताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.